घरोघरी गणेशाचं आगमन होणार आहे. अशावेळी 10 ते 12 दिवस टिकणारी काहीतरी धमाकेदार रेसिपी ही व्हायलाच हवी नाही का? यासाठी आपल्याला 1 कप इतका रवा घ्यायचा आहे, 2 कप इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामुळे आपले लाडू हे अगदीच दाणेदार तयार होणार आहेत. तुम्ही जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. इतक्या पिठासाठी आपल्याला 0.75 कप इतकं तूप वापरायचं आहे. तर मग आता याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इतकं तूप घालणार आहोत आणि व्यवस्थित पिठाला चोळून घेणार आहोत. पिठाचा आता मध्यम असा गोळा मळून घ्यायचा आहे. फार आपल्याला सैल मळायचं नाही किंवा खूप घट्ट पण मळायचं नाही, कारण याच्यामध्ये रवा घातला असल्यामुळं तो थोड्या वेळाने पाणी शोषेल आणि हे जे पीठ आपण मळलेलं आहे ते पुन्हा एकदा घट्ट होणार आहे. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत आणि याला मधल्या बाजूने या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. याला आपल्याला पुढे जाऊन तुपामध्ये तळायचं आहे. तर आतली बाजू देखील व्यवस्थित तळली जावी यासाठी आपण फार मोठ्या आकाराचे गोळे हे तयार करणार नाहीत. आता हे राहिलेलं जे तूप आहे ते आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि लो मीडियम हीटवर हे जे आपण गव्हाच्या पिठाचे तयार केलेले जे गोळे आहेत ते आपण तुपामध्ये तळून घेणार आहोत. हे आतल्या बाजूला सुद्धा व्यवस्थित तळले जातील याची आपण पूर्णपणे काळजी घेणार आहोत. गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत हे सर्व गोळे आपण तळून घेतलेले आहेत आणि आता मिक्सरमधून याला आपण जाडसर असं दळून घेणार आहोत. याला आपल्याला जाडसर दळण्यासाठी पल्स मोडवर फिरून घ्यायचं आहे. राहिलेल्या तुपामध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट हे तळून घ्यायचे आहेत. आता राहिलेल्या पिठामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. यामध्ये काजू, पिस्ता, बदाम आणि मनुके घातलेले आहेत. ते तळून झालेले आहेत. आता आपण यामध्ये जवळजवळ 1.5 कप इतका गूळ घालणार आहोत. याच तुपामध्ये हा गूळ जो आहे तो आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी 2 चमचे इतकं पाणी घालायचं आहे. तुम्हाला पाणी घालायचं नसेल तर त्यामध्ये थोडंसं 2 चमचे तूप देखील तुम्ही घालू शकता. गूळ आता आपला वितळत आलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं जायफळ किसून घेणार आहोत. गुळाचा पदार्थ असला की त्यामध्ये जर जायफळ घातलं की त्याची चव अगदी अप्रतिम लागते. या पद्धतीने गुळाला फेस यायला लागला की आपल्याला पटकन गॅस बंद करायचा आहे. यामध्ये थोडीशी आपण वेलची पूड देखील कुटून घातलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये हा गुळाचा पाक जो आहे तो ओतून घेणार आहोत. सर्व मिश्रण हे आता आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपल्याला याचे छान असे लाडू वळून घ्यायचे आहेत आणि लाडू वळल्यानंतर आपल्याला याला खसखसीमध्ये घोळून घ्यायचं आहे. म्हणजे हा पचायला तर छान होतोच, पण दिसायलाही छान होतो आणि चव देखील अगदी उत्तम लागते.
या लाडूचं शेल्फ लाईफसुद्धा 10 ते 12 दिवस असतं. त्यामुळे हे लाडू अत्यंत पौष्टिक आहेत, उत्तम आहे. बाप्पाचा आवडता असा हा नैवेद्य आहे. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.